साहित्य क्षेत्रातला सर्वश्रेष्ठ पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार, एकोणसाठाव्या क्रमांकाचा पुरस्कार विनोद कुमार शुक्ल किंवा विनोद कुमार शुक्ला या हिंदी साहित्यिकांना मिळालेला आहे. हिंदीमध्ये हा पुरस्कार मिळवणारे ते बाराव्या क्रमांकाचे लेखक आहेत आणि सर्वाधिक जास्त ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या भाषेला दिला असेल तर ती हिंदी भाषा आहे. हिंदी साहित्यिकाला आत्तापर्यंत बारा पुरस्कार मिळालेले आहेत. पहा, महत्त्वपूर्ण गोष्ट, पासष्ट लोकांपर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार मिळवलेला आहे, पण हा ज्ञानपीठ पुरस्कार एकोणसाठाव्या क्रमांकाचा आहे. आता मुख्य गोष्ट म्हणजे काही वेळेस तो दोघांना विभाजून देण्यात आला. जसं याच्या अगोदर जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गुलजार यांना विभागून देण्यात आला. त्याच्या अगोदर आपण पाहिलं असेल की दामोदर मावजी, नीलमणी फुकन यांना विभागून देण्यात आला. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल की पंचावन्नवा पुरस्कार अकित्तम अच्युतन नैबती यांना मिळाला. चौपन्नाव्या क्रमांकाचा पुरस्कार अमिताभ घोष यांना मिळाला आणि एकोणसाठाव्या क्रमांकाचा पुरस्कार व्यक्ती म्हणून पासष्टवा पुरस्कार पासष्टवे व्यक्ती ठरलेले आहेत विनोद कुमार शुक्ल. आता जर आपण ज्ञानपीठ पुरस्कारांचा पूर्ण विचार केला तर लक्षात घ्या, हे ज्ञानपीठ पुरस्कार, चला प्रत्येक गोष्टी क्लिअर करूया. ए बाळा, ज्ञानपीठ पुरस्कार हा साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार आहे. या संदर्भात एकोणीसशे एकसष्टला पहा रमा जैन, आता ह्या कोणाला बोलल्या तर त्यांचे पती शांतीप्रसाद जैन यांना. आता बायको बोलल्यावर नवऱ्याला ऐकावं लागत असते. यांनी म्हणले की बाबा आपल्याकडे पैसा आहे, आपण काय करू, काहीतरी चांगलं काम करूया. आणि म्हणून त्यांनी ठरवलं आपण पुरस्काराबद्दल चर्चा करूया. आणि मग पुरस्काराबद्दल चर्चा केल्यावर एकोणीसशे बासष्टला काय झालं, यांनी बैठक बोलवली. आता ही बैठक बोलवली, महत्त्वाची गोष्ट आहे, डॉक्टर व्ही राघवन यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं सूत्रसंचालन केलं, लक्षात घ्या, धर्मवीर भारती यांनी. आता धर्मवीर भारती यांनी सूत्रसंचालन केलं. या बैठकीला तीनशे लोक उपस्थित राहिले आणि यांनी ठरवलं की आपल्याला एक पुरस्कार सुरू करायचा आहे की ज्या पुरस्काराच्या रकमेतून कोणाचं तरी कल्याण होईल, त्याच्यातून काहीतरी चांगलं भेटेल किंवा ज्या व्यक्तीच्या ज्ञानामुळं कुठंतरी या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा बदल होईल असं त्यांना वाटलं. मग यांनी हे जे ठरलंय ही गोष्ट बोलून दाखवली. एकोणीसशे बासष्टला तात्कालिक भारताचे आपले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद सहाय, एकोणीसशे त्रेसष्टला भारताच्या राष्ट्रपतींचं निधन झालेलं आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद सहाय यांचं. आणि मग यांना पटली ही गोष्ट, यांनी म्हटले काही हरकत नाही, आपण तो पुरस्कार चालू करूया. आणि मग पुरस्कार सुरू करायचा आहे. मग पुरस्कार सुरू करायचा आहे तर सुरू केला म्हणले एकोणीसशे पासष्टला सुरू करूया. पण प्रश्न, पुरस्कार द्यायचा आहे कोणाला? आता पुरस्कार देत असताना राज्यघटनेमध्ये जे आठवं परिशिष्ट आहे आणि या आठव्या परिशिष्टामध्ये ज्या बावीस भाषा येतात, या बावीस भाषांमध्ये लक्षात घ्या, ज्या व्यक्तीनं लिखाण केले, किंवा एखाद्या व्यक्तीनं कादंबरी किंवा एखाद्या व्यक्तीनं कविता संग्रह तयार केला आहे यांना हा पुरस्कार दिला जायचा. मात्र एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पूर्व याच्यामध्ये बदल करण्यात आला. बदल काय, तर इथून पुढं एखाद्या कादंबरीसाठी किंवा कविता संग्रहासाठी पुरस्कार न देता त्या भाषेमध्ये त्या व्यक्तीनं काय योगदान दिलंय त्या योगदानासाठी हा पुरस्कार दिला जाईल. मग यासाठी त्या भाषेतले तीन लोक सदस्य असतील जे यांची निवड करतील आणि प्रमुख याच्यामध्ये सात ते अकरापर्यंत सदस्य असतील, त्यांच्यामार्फत व्यक्तीची निवड करून अंतिमतः नोबल कमिटी अंतिमतः ज्ञानपीठ कमिटीकडे ते पाठवल्या जाईल. आता पहा आठ परिशिष्ट राज्यघटनेमध्ये जर आपण सध्या विचार केला तर बाळांनो महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये बारा परिशिष्ट आहेत. मग पहिलं परिशिष्ट आहे भारत विषयक माहिती किंवा भारत केंद्रशासित प्रदेश आणि राज्य. दुसरं परिशिष्ट आहे आपल्या भारतात जे पदस्थ लोक आहेत त्यांच्या पगारी, राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या पगारी, हा शाळा मास्तर, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि पोलीस यांच्या नाहीत. आता परिशिष्ट क्रमांक तीन काय आहे, तर आपल्या भारतात कोणी कोणाला गोपनीय पदाची शपथ द्यायची हे राज्यघटनेच्या परिशिष्ट क्रमांक तीन मध्ये आहे. परिशिष्ट क्रमांक चार आहे की आपल्या भारतात जे घटक राज्य आहेत तर या घटक राज्यामधून राज्यसभेवर, लक्षात घ्या भारताचं वरिष्ठ सभागृह राज्यसभेवर कोणत्या राज्यातून किती सदस्य घ्यायचे याची आकडेवारी परिशिष्ट क्रमांक चार मध्ये आहे. जसं उदाहरणार्थ आपण आपला महाराष्ट्र पाहिला तर महाराष्ट्रामधून एकोणीस खासदार राज्यसभेवर जातात, तर उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक जास्त एकतीस खासदार राज्यसभेवर पाठवल्या जातात. आता पाचवं परिशिष्ट काय बाबा, तर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यांच्यासाठी विशेष तरतूद, पहा लक्षात घ्या. त्यानंतर सहावं परिशिष्ट आहे पूर्वेकडे असणारं आसाम, पूर्वेकडे असणारं मेघालय, पूर्वेकडे असणारं मिझोराम या राज्यांना विशेष सवलती किंवा तरतुदी. यानंतर सातवं परिशिष्ट आहे बाळांनो, सातवं परिशिष्ट आहे सूची. आता सूची म्हणजे काय, काम करण्याची पद्धत. आता ही कन्सेप्ट आपण आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाकडून स्वीकारली. सूचीचे तीन प्रकार पडतात, केंद्र सूची, राज्यसूची आणि दोघं मिळून जे काम करतात त्याला समवर्त सूची म्हणतात. आता पहा आठवं परिशिष्ट आपल्या राज्यघटनेमध्ये आहे त्या म्हणजे बावीस भाषा. आता हे झालं आठवं परिशिष्ट. मग नव्यानं जर तुम्हाला विचारलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात यायला पाहिजे की बाबा एकोणीसशे एक्कावन्नला पहिली घटनादुरुस्ती झाली. घटनादुरुस्ती आपण कलम तीनशे अडुसष्ट नुसार करतो. ही संकल्पना आपण आपल्या देशाच्या घटनेमध्ये दक्षिण आफ्रिका नावाच्या देशाकडून स्वीकारली आणि पहिली घटनादुरुस्ती एकोणीसशे एकावन्नला झाली. राज्यघटनेमध्ये नववं परिशिष्ट निर्माण झालं, लक्षात घ्या जमीन हक्कासंदर्भातचं. यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला पूर्व बावनवी घटनादुरुस्ती झाली. राज्यघटनेमध्ये दहावं परिशिष्ट निर्माण झालं, ते परिशिष्ट आहे पक्षांतर बंदी.
आता यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला लक्षात घ्या त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती झाली. राज्यघटनेमध्ये परिशिष्ट अकरावं निर्माण झालं जे पंचायत राज व्यवस्थेसंदर्भात आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला लक्षात घ्या चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती झाली. राज्यघटनेमध्ये बारावं परिशिष्ट निर्माण झालं जे नगरपंचायती संदर्भात आहे. आता आपण पाहिलो ज्ञानपीठ पुरस्कार. ज्ञानपीठ पुरस्कार एकोणसाठाव्या क्रमांकाचा विनोद कुमार शुक्ल यांना मिळालेला आहे. तर महत्त्वपूर्ण गोष्ट, इंग्रजी साहित्याचा पहिला ज्ञानपीठ पुरस्कार ज्या व्यक्तीला मिळाला त्या व्यक्तीचं नाव आहे अमिताव घोष. अमिताव घोष यांना मिळालेला हा इंग्रजी साहित्याचा ज्ञानपीठ पुरस्कार चौपन्नाव्या क्रमांकाचा आहे. आता प्रत्येक गोष्ट क्लिअर करत असताना पहा, ज्ञानपीठ पुरस्कार पाहायचा असेल तर प्रमुख गोष्ट काय बाबा की या ज्ञानपीठ पुरस्काराचं पहिल्यांदा लक्षात घ्या आपण पाहिली ए बाळा, तर सुरुवात पुढं डिटेलमध्ये पी डी एफ आपल्या VK class ॲपमध्ये भेटणारच आहेत. एकोणीसशे एकसष्टला चर्चा झाली आणि पुरस्काराची सुरुवात झाली एकोणीसशे पासष्टला. आता पुरस्काराचं स्वरूप काय आहे जरासं लक्षात घ्या. पुरस्काराचं स्वरूप आहे बाळा अकरा लाख रुपये. पुरस्कारामध्ये दिल्या जाती काय तर वाघदेवीची मूर्ती. आता ही वाघदेवीची मूर्ती कुठली आहे तर मावळ प्रांतामध्ये धार या ठिकाणी जे काही सरस्वती मातेचं मंदिर आहे त्या मंदिरावर असणारी एक मूर्तीची प्रतिकृती हिला वाघदेवीची मूर्ती म्हणतात. ही मूर्ती तेराशे पाच मध्ये बसवण्यात आली होती. सध्या ही मूर्ती प्रमुख कुठं असेल तर इंग्लंड नावाच्या देशामध्ये आहे. सध्या कुठं आहे? इंग्लंड नावाच्या देशामध्ये आहे. तर ही मूर्ती दिल्या जाते. त्यानंतर कुठल्याही पुरस्कारामध्ये तुला माहिती आहे शाल असते, कुठल्याही पुरस्कारामध्ये नारळ असते, कुठल्याही पुरस्कारामध्ये लक्षात घे तुला गुलाल लावला जातो है ना, तर ते तुला परीक्षेत विचारल्या जात नाही. प्रमुख असते रक्कम काय. आता पहा मुख्य गोष्ट लक्षात घ्या, मग एकोणीसशे पासष्टला हा पुरस्कार द्यायचं ठरवण्यात आलं आणि एकोणीसशे पासष्टचा पहिला पुरस्कार प्रथम कोणाला देण्यात आला तर ते आपण पाहायचं जी शंकर कुरूप यांना. कोणाला देण्यात आला? जी शंकर कुरूप यांना. आतापर्यंत पासष्ट लेखकांना पुरस्कार मिळाला आहे. अकरा लाख रुपये रोख रक्कम आहे. एकोणीसशे एकसष्टला चर्चा झाली, बासष्टला राजेंद्र प्रसाद साही यांनी मान्य केलं आणि पुरस्कार द्यायचं ठरवलं एकोणीसशे पासष्टला. पहिला पुरस्कार देण्यात आला जी शंकर कुरूप यांच्या वत्ताकुझल या मल्याळम साहित्यिकांना. या याला मराठीत म्हणतात वेळूची बासरी. याला मराठीत काय म्हणतात? वेळूची बासरी. पहा लक्षात घ्या. आता मेन गोष्ट काय जराशी आपण याच्यावर चर्चा करूया. पहा प्रथम पुरस्कार मिळाला बाबा जी शंकर कुरूप यांना है ना, एकोणीसशे पासष्ट मध्ये साहित्य क्षेत्रातला प्रमुख पुरस्कार हा. आता पुरस्कार विजेती प्रथम महिला कोण?
बाळा, पुरस्कार विजेती प्रथम महिला कोण? तर मग एकोणीसशे शहात्तरमध्ये हा पुरस्कार ज्या महिलेला मिळाला त्या महिलेचं नाव आहे आशापूर्णा देवी. प्रथम प्रतिश्रुती या काव्यसंग्रहासाठी लक्षात घ्या यांना हा पुरस्कार देण्यात आला. आतापर्यंत बाळांनो पहा चार मराठी साहित्यिकांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा मग चार मराठी साहित्यिक कोण? तर त्यामध्ये नंबर एकला आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर व्ही स खांडेकर यांच्या ययाती नावाच्या कादंबरीला हा पुरस्कार देण्यात आला. ही कादंबरी होती हे आपल्याला कळावं. त्यानंतर पहा दुसरा पुरस्कार एकोणीसशे पाच सत्याऐंशीमध्ये देण्यात आला. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या गोष्टी कळत नाहीत त्या विचारत चला. येस नो. हां, मग एकोणीसशे सत्याऐंशीमध्ये हा पुरस्कार विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं, यांच्या काव्यसंग्रह विशाखा या काव्यसंग्रहाला लक्षात घ्या हा पुरस्कार देण्यात आला मराठी म्हणून. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर दोन हजार तीन विदा करंदीकर, विदा करंदीकर यांच्या साहित्याचं नाव विंदा आहे, त्यांचं मूळ नाव गोविंद विनायक करंदीकर आहे. यांच्या अष्टदर्शने या काव्यसंग्रहाला हा पुरस्कार देण्यात आला. आणि त्यानंतर दोन हजार चौदा भालचंद्र नेमाडे, ए बाळा भालचंद्र नेमाडे यांना हा पुरस्कार देण्यात आला हिंदू जगण्याची समृद्ध आडगळ या कादंबरीला. आतापर्यंत चार मराठी साहित्यिकांना हा पुरस्कार आहे. सर्वाधिक जास्त पहा लक्षात घ्या बारा लेखकांना हिंदीसाठी हा पुरस्कार देण्यात आला आणि त्यामध्ये बाराव्या क्रमांकावर कोण आहेत तर विनोद कुमार शुक्ल, विनोद कुमार शुक्ल किंवा शुक्ला म्हणलं तरी चालतंय. लगभग या कादंबरीपासून यांनी आपल्या लिखाणाला सुरुवात केली होती. आता मुख्य गोष्ट पहा की आपण जर पुरस्कारामध्ये पाहिलं तर पहा पुरस्काराचं वैशिष्ट्य काय आहे. भारतातील सर्वोच्च साहित्य सन्मान म्हणून याला ओळखलं जातं. पहा फक्त भारतीय संविधानाच्या अष्टम म्हणजे आठव्या परिशिष्टामध्ये येणाऱ्या ज्या बावीस भाषा आहेत या भाषेमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी पासून पहा केवळ साहित्य नाही तर त्या भाषेत दिलेल्या योगदानासाठी हा पुरस्कार दिला जाईल. इंग्रजी लेखकांसाठी मृत्यूनंतर पुरस्कार दिला जात नाही, मात्र जिवंतपणे चौपन्नाव्या क्रमांकाचा पुरस्कार अमिताव घोष यांना देण्यात आलेला आहे. अमिताव घोष घोष इंग्रजी साहित्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती आहेत. आता पहा रक्कम आहे अकरा लाख रुपये. सरस्वती देवीची कांस्य मूर्ती, हिलाच वाघदेवीची मूर्ती म्हणतात. हा हा ही मूर्ती तेराशे पाचला निर्माण झाली. सध्या ही मूर्ती इंग्लंड नावाच्या राष्ट्रामध्ये आहे, हेही आपल्याला कळायला हवं. हे पहा असं पुरस्काराचं स्वरूप आहे. आता मुख्य गोष्ट बाळा, पहा, पहिले पाच विजेते कोण? तर प्रथम पाचमध्ये एकोणीसशे पासष्टला जी शंकर कुरूप मल्याळम साहित्यिकांसाठी पुरस्कार मिळाला. एकोणीसशे सहासष्ट ताराशंकर बंडोपाध्याय बंगाली साहित्यिकांसाठी पुरस्कार. एकोणीसशे सदुसष्ट उमाशंकर जोशी गुजराती या साहित्यासाठी. एकोणीसशे अडुसष्ट सुमित्रानंदन पंत, एकोणीसशे एकोणसत्तर फिराक गोरखपुरी उर्दू यांना हा पुरस्कार मिळाला. आता पहा, जर आपण पाहिलं, मी तुम्हाला आवर्जून सांगितलं की बाबा दोन हजार पंचवीसमध्ये हा पुरस्कार ज्या व्यक्तीला जाहीर झाला आहे त्या व्यक्तीचं नाव आहे विनोद कुमार शुक्ल. एक हिंदी साहित्यिक आहेत आणि हिंदीमध्ये पुरस्कार मिळवणारे ते बाराव्या क्रमांकाचे व्यक्ती आहेत. तर या अगोदर अठ्ठावन्न या क्रमांकाचा पुरस्कार कोणाला मिळाला आणि दोघांना देण्यात आला. म्हणजे पुरस्कार आतापर्यंत पासष्ट लोकांना मिळाला आहे, पण पुरस्कार कितव्या क्रमांकाचा आहे? एकोणसाठ. कारण काही वर्षामध्ये दोघांना विभागून देण्यात आला. जसं आता मिळालेला विनोद कुमार शुक्ल याच्या अगोदर दोघांना विभाजून देण्यात आला दोन हजार चोवीसमध्ये तेवीसमध्ये तो अठ्ठावन्नावा पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य संस्कृतसाठी आणि कवी गुलजार उर्दू साहित्यासाठी या दोघांना देण्यात आला. त्याच्यानंतर सत्तावन्नावा पुरस्कार दामोदर मावोजी कोकणी साहित्यासाठी, त्याच्या अगोदर नीलमणी फुकन आसामी साहित्यासाठी आणि पंचावन्नवा अकित्थम अच्युतम नंबुथिरी यांना देण्यात आला. तर चौपन्नावा अमिताव घोष यांना देण्यात आला. आता एकोणसाठावा क्रमांकाचा पुरस्कार विजेते विनोद कुमार शुक्ल यांच्याबद्दल थोडी माहिती आपल्याला पाहायची आहे. मग काय आहे बाबा, तर पहा, यांचा जन पुरस्कार घोषणा झाली बावीस मार्च दोन हजार पंचवीसला. या पुरस्काराची घोषणा झाली बावीस मार्च दोन हजार पंचवीसला. यांना हा पुरस्कार हिंदी साहित्यात केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल देण्यात आला आहे. यांचं वय सध्या अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे. राज्य छत्तीसगड, पहिले विजेते या राज्यातून आहेत. वैशिष्ट्य काय, छत्तीसगडमधले प्रथम असे व्यक्ती आहेत की ज्यांना हा पुरस्कार यावर्षी घोषित करण्यात आला आहे. लेखन प्रकार आहे लघुकथा, कविता आणि निबंध. हिंदीतील हा त्यांना मिळालेला बाराव्या क्रमांकाचा पुरस्कार आहे बाळांनो. त्यांचं साहित्य जर पाहिलं तर दीवार में एक खिडकी रहती थी, साहित्य अकादमी पुरस्कार यांना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये यासाठी मिळाला आहे. त्यानंतर नौकर की कमीज एकोणीसशे एकोणऐंशी यावर आधारित चित्रपट मणिकोल. त्यानंतर सब कुछ होना बचा रहेगा एकोणीसशे ब्याण्णव लोकप्रिय कविता संग्रह. आणि अशा पद्धतीने आपण पाहिले की ज्ञानपीठ पुरस्कार आतापर्यंत एकोणसाठाव्या क्रमांकाचा देण्यात आला आहे. तर आतापर्यंत पासष्ट लोकांपर्यंत हा पुरस्कार पोहोचला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे आपण यूट्यूबला घेणार. याच्या संदर्भातच्या शिकवताना ज्या पी डी एफ असतील त्या पी डी एफ आपल्या V K class या ॲपवर सर्वांना प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ आणि सोबत त्याची पी डी एफ मिळेल. अतिशय कमी फीस आहे म्हणून V K class app download करा. त्यानंतर ज्यांना कोणाला शक्य असेल तर पंधरा सप्टेंबरची पोलीस भरतीची बॅच आणि पुढच्या महिन्यात येणारी वनरक्षक फॉरेस्टची ॲड, त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क किंवा सरळ सेवेची इतर तयारी करायची असेल तर V K class app download करायचं. अतिशय कमी फीस, यशाची पक्की हमी, त्याच्यामध्ये जॉईन व्हायचं आणि दररोज संध्याकाळी आपण या ठिकाणी काय म्हणलो मी तुम्हाला की बाबा चालू घडामोडीचा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत, तो तुमच्यासाठी घेणार आहोत. तर तुमचं काम आहे प्रत्येक गोष्टी चालू घडामोडीच्या असतील, गणिताच्या असतील, बुद्धिमत्तेच्या असतील, मराठी असेल, इंग्रजी असेल, नवीन आलेली जाहिरात असेल, त्या जाहिरातीच्या अटी असतील, पात्रता असतील, है ना, पुस्तकं असतील, या संदर्भाचे प्रत्येक व्हिडिओ आपण घेणार आहोत. म्हणजे मुळात आपण आपल्या चॅनलवर मोकार देखील बोलणार, पण मोकार बोलण्या बोलण्यात आपला मूळ गाभा, मूळ विषय बाजूला जाऊ नये आणि पोरांनी आपल्याला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू नये, म्हणून शिकवणं देखील आपला जे पेशा आहे, ज्या गोष्टीत आपण पहिल्यांदा उतरलो होतो, ज्यासाठी आपण चॅनल काढलं होतं, तो जो उद्देश आहे तो उद्देश बाजूला सारून कधीही जायचं नाही. म्हणून मधात मधात एखादा सामाजिक विषय असेल तर तो आपण मांडत जाऊ, मात्र मूळ विद्यार्थ्यांना जे शिकवायचे तो पण कंटेंट आपल्या यूट्यूब चॅनलवर पडायला पाहिजे. ते पडणं किंवा ते टाकणं आपलं काम आहे, ते काम आपण करत राहू. आतापर्यंत दिलेल्या सपोर्टबद्दल तुमच्यामुळं वन मिलियन लवकर आपलं चॅनल क्रॉस झालं आहे ना. त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे ज्याचा व्ह्यू रेट म्हणजे आपण विचार करू शकत नाही असा असतो, हे महाराष्ट्रातल्या लेकरांचं, शेतकऱ्यांचं, वडीलधाऱ्यांचं प्रेम आहे. हे प्रेम असंच राहावं. आपलं चॅनल इतरांना तुम्ही माहीत करून द्यावं आणि इथून पुढं नवनवीन गोष्टीसाठी मला प्रेरणा भेटावी, ती प्रेरणा म्हणजे तुमचं प्रेम आहे, ते असंच राहील अशी एक अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.